ही निवडणूक तुम्ही कोणत्या मुद्द्यावरती लढणार आहे? सगळे उमेदवार कशा पद्धतीने लढणार आहे का?
ही निवडणूक सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीची आंबेगाव ताकद वाढवण्यासाठी ही निवडणूक आम्ही 2026ची पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लढत आहोत. आम्ही या ठिकाणी पंचायत समितीचे 10 आणि जिल्हा परिषदेचे 4 उमेदवार उभे करून ही निवडणूक लढवायला आम्ही सर्वजण सामोरे जात असताना आमच्या वरिष्ठांनी प्रदेशाहून, जिल्ह्यातून ज्या मुलाखती देऊन जे उमेदवार निश्चित केले त्यांना आम्ही तालुक्यातल्या कोर कमिटीनं संमती देऊन जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी यांच्या सर्व विचारानं हे उमेदवार आज आम्ही फायनल केलेले आहेत. आता सर्वसामान्य मतदाराला आणि पदाधिकाऱ्याला हे माहिती आहे, देशात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे. आता ज्या निवडणुका झाल्या महानगरपालिकेच्या, तिथं सुद्धा 29 पैकी 27 महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षानं म्हणजे अधिकृत उमेदवार निवडून आणून आपला हक्क सांगितलेला आहे. तोच प्रत्यय आम्ही या आंबेगाव तालुक्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदेवर आम्ही आमचे जास्तीत जास्त मताने उमेदवार निवडून आणून या पंचायत समितीवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा लावल्याशिवाय राहणार नाही, एवढी या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या समोर ख्याती ओळख देऊन या ठिकाणी निश्चित करतो की जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे आणि पंचायत समितीवर कमळाचा झेंडा लावायचा.
कोणत्या गटामध्ये तुमचा उमेदवार नाहीये, का नाही?
आता या घोडेगाव पेठ गटामध्ये आमच्या वरिष्ठांच्या ज्या काही सूचना असतात त्याचं आम्ही पालन करतो. वरिष्ठ जे सांगतील, मागच्या पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आम्ही 14 जागा उभ्या केल्या होत्या. आता सुद्धा आम्हाला प्रदेशाहून किंवा जिल्ह्याहून ज्या सूचना येतात त्या सूचनेचं पालन केलेलं आहे. पंचायत समितीत आणि जिल्हा परिषद 4 जागा आम्ही निश्चित करून उमेदवारी फॉर्म भरून आज कंप्लीट करून चाललेलो आहोत आणि या 14 जागेचा विजयाचा गुलाल खेचून आणायचा आहे आणि सगळे उमेदवार निवडून आणायचे, हा चंग बांधून आम्ही या ठिकाणाहून आता प्रचाराला सुरुवात करणार आहोत.
महायुतीतले दोन पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या सोबत नाहीये का? आपली बोलणी कुठपर्यंत आली होती आणि ती का बोलणी फिसकटली युतीची?
भारतीय जनता पार्टी ही जनतेची पार्टी आहे, हिला कोणालाही एकट्या नेत्याला अधिकार नाही. कोर कमिटी, प्रदेश पार्टी आणि जिल्हा पार्टी या तीन पार्ट्यांनी जर ठरवलं तो निर्णय आमचा अंतिम केला जातो. यावेळेस कार्यकर्त्यांचा आग्रह होता, उमेदवार जास्त प्रमाणात इच्छुक होते, त्या सगळ्यांनी आग्रह केला की यावेळची निवडणूक आपण कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी सोबत लढायची, हा निश्चय सर्वांनी मान्य केला, पार्टीनं सुद्धा आमचं मान्य केलं, म्हणून आम्ही ही निवडणूक सोबळ लढतोय. याच्यामध्ये युती आणि आघाडीचा आमचा काही त्याच्याशी यावेळचा संबंध अजिबात नाहीये.
काल या ठिकाणी बोलत असताना बाळासाहेब बेंडे म्हणाले की ही जी निवडणूक आहे आम्ही 15-0 जिंकणार आहे. तुम्हाला किती जागांची खात्री वाटते? तुम्ही किती जागांवर विश्वास दाखवताय?
ते काय म्हणाले तो त्यांचा प्रश्न आहे, पण आमच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आणि भारतीय जनता पक्षाच्या ह्या हिमतीवर आम्ही नाहीपेक्षा पंचायत समितीला 10 जागा आहेत, त्याच्यावर आम्ही लई बडाई किंवा लई आमची स्वतःची पाठ थोपटून घेणार नाही, पण बहुमताला लागणाऱ्या 6 जागा आम्ही जिंकून आणू एवढी आम्हाला खात्री आहे.